दहीवाली. वास्तविक ही कथा मी मुलांसाठी लिहिलेली आहे. आजपर्यंत ही घटना मी कोणालाही सांगितलेली नव्हती, पण आज सांगतोय. सर्वांनी ऐकायला काय हरकत नाही. मी हायस्कूलमध्ये असताना त्यावेळची ही गोष्ट आहे. त्यावेळी आम्ही कोल्हापूरमध्ये भाड्यानं राहत होतो. घरी गॅस वगैरे नव्हता, चुलीवरच स्वयंपाक असायचा. त्यामुळे वखारीतून लाकडे आणायचं काम मलाच करावं लागे. त्या दिवशी रविवार होता. मला शाळेला सुट्टी होती. मी शाळेचा गृहपाठ लिहित बसलो होतो. तेवढ्यात आईनं मला हाक मारली आणि म्हणाली, बाळ, अरे घरातली लाकडे संपली आहेत, वखारीत जाऊन तेवढी मनभर लाकडे घेऊन ये. मी दरवेळी भाड्याची सायकल घेऊन लाकडे आणत असे. सायकलच्या मधल्या त्रिकोणामध्ये मनभर लाकडे सहज बसायची. मग सायकल हातात धरून चालतच वखारीपासून घरापर्यंत यायचे. लाकडे घरात ठेवून मग भाड्याची सायकल परत करायची. ही नेहमीची पद्धत. आज पण भाड्याची सायकल घेऊन वखारीतून लाकडे घेऊन आलो. आमच्या घराकडे येताना मध्ये एक छोटासा बोळ आहे. त्या बोळातून लाकडे भरलेली सायकल घेऊन येत असताना लाकडाचा एक धक्का बोळाच्या भिंतीला लागला. सायकल कलंडली आणि सर्व लाकडे बोळातील रस्त्यावर पडली. सगळी लाकडे परत सायकलमध्ये भरताना बराच वेळ गेला. तोपर्यंत बोळातून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व लोकांची रहदारी थांबली. प्रत्येकाला येण्या जाण्याची घाई असल्यामुळे प्रत्येकजण माझ्याकडे एखाद्या म्हारक्या म्हैशीसारखं बघत होता. मला तर सारखं खिजल्यासारखं वाटत होतं. सगळी लाकडे सायकलवर भरेपर्यंत आणि घरापर्यंत आणेपर्यंत मी चांगलाच घामाघूम झालो होतो. भाड्याची सायकल परत द्यायची होती, पण मला एक काम आठवले. माझ्या मित्राचे एक पुस्तक परत करावयाचे होते. ते घेतले आणि आईला म्हणालो, आई मी मित्राकडे जाऊन येतोय. मित्राकडे जायला निघालो. रमत गमत शीळ घालत सायकल मारत चाललो होतो. इतक्यात डोक्यावर दह्याची पाटी घेतलेली एक दहीवाली बाई एकदम माझ्या सायकलच्या आडवी आली आणि मला काही कळायच्या आत ती बाई सायकलवर आदळली. मला ब्रेक मारायला सुचले नाही. बाई रस्त्यावर आडवी पडली. तिची दह्याची पाटी माझ्या सायकलवर आपटून उलटी झाली. माझ्या हातातलं पुस्तक, माझा शर्ट, पॅन्ट आणि सगळी सायकलच दह्यानं माखून गेली. ए पोरा, काय केलंस हे? तुझं लक्ष कुठं होतं? माझं सगळं दही सांडून टाकलंस की, असं काही बाई ती बाई मला बोलायला लागली.
अहो बाई, माझी काय चूक, तुम्हीच आडवे आलात, मी तशाच अवस्थेत म्हणालो. ती बाई उठून उभी राहिली. ते काय नाही, माझे दही सांडले, माझं नुकसान कोण भरून देणार, असं म्हणून तिनं माझ्या कॉलरला हात घातला. अहो बाई, मी तुमचं नुकसान कसं भरून देणार, सोडा मला, असं म्हणून मी तिच्या तावडीतून सुटलो. तशाही अवस्थेत पुस्तक शर्टच्या आत सरकवलं आणि सायकलवर टांग मारून पसार झालो. मित्राच्या घरी आलो. माझा असा अवतार बघून मित्राच्या आईनं विचारलं, हे काय झालं रे? काही नाही काकी, एक दहीवाली बाई माझ्या सायकलच्या आडवी आली. काकीनी आतून एक कापड आणून दिले. त्या कापडानं पुस्तकाचं पान नि पान पुसून काढलं. पुस्तक उन्हात ठेवलं. मित्राकडून एक बादली मागून घेतली. सायकल धुवून काढली. मित्राचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडलो. भाड्याची सायकल जमा करताना सायकलवाला म्हणाला, काय रे, सायकल सर्व्हिसिंग करून आणलीस की काय? मी काहीच बोललो नाही. घरी आलो. कोणाशी काही न बोलता कॉटवर आडवा पडलो. तेवढ्यात कानावर आवाज आला, दही घ्या दही. मी खिडकीतून बाहेर पाहिलं आणि धस्स झालं. तीच बाई उरलेलं दही घेऊन विकायला आली होती. तेवढ्यात आईनं मला हाक मारली, अरे बाळ, त्या दहीवालीकडून पावशेर दही घेऊन ये. आईनं माझ्याकडे पैसे आणि भांडं दिलं. मला तर त्या बाईसमोर पुन्हा जायचं नव्हतं आणि आईला तर मी कारण सांगू शकत नव्हतो. काय करावं ते सुचेना. शेवटी धाडस केलं आणि त्या बाईसमोर गेलो. खाली मान घालून म्हणालो, बाई, पावशेर दही द्या. ती बाई दही द्यायचं सोडून माझ्याकडे संशयानं बघायला लागली. तिला माझा काहीतरी संशय आला होता. मगाशी तावडीतून सुटलेला मुलगा हाच काय, असा ती विचार करत असावी. आता काय करावं ते सुचेना. मग मला एक कल्पना सुचली. मी माझ्या डोळ्याची बुबुळे तिरळी केली आणि तिच्या नजरेला नजर दिली. माझी नजर बघून तिचा संशय नाहीसा झाला. तिनं पावशेर दही दिले. मी पैसे दिले. पटकन भांडे उचलले आणि झटकन घरात शिरलो, कारण डोळ्याची बुबुळं तिरळी करून माझे डोळे दुखायला लागले होते. धन्यवाद.